जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, या चॅनलवरती जवळपास सर्वच मुलं आपले पोलीस भरती देणारे आहेत आणि या पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काही महत्त्वाच्या 10 चुका जे तुम्हाला टाळायच्या आहेत जर तुम्हाला यावर्षी पोलीस व्हायचा असेल तर. तर त्या चुका नेमका कोणत्या आहेत आणि ते कशा टाळल्या पाहिजेत याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर बघा मित्रांनो, पोलीस भरती करणारे विद्यार्थ्यांना सर्वात पहिला काम करायचं आहे निगेटिव्ह विचारापासून लांब राहायचं आहे. म्हणजे तुम्हाला निगेटिव्ह विचार करायचाच नाहीये. माझा गोळा जात नाहीये, माझ्याकडून रनिंग होत नाहीये, माझ्या स्टॅमिना बिल्डअप होत नाहीये, अभ्यास होत नाहीये. पहिली गोष्ट, निगेटिव्ह विचार सोडून टाका. तुम्ही या क्षेत्रामध्ये आलात याच्यासाठी की तुम्हाला पोलीस व्हायचं आहे आणि पोलीस होण्यासाठी सर्वात इम्पॉर्टंट निगेटिव्ह विचारापासून लांब राहायचं आहे, पॉझिटिव्ह विचार करायचा आहे आणि प्रयत्नशील राहायचं आहे. शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न सोडायचा नाही. जर तुम्ही शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न नाही सोडले तर यश तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. दुसरा पॉइंट आहे, स्वतःला इंजुरी पासून वाचवायचं आहे. विद्यार्थी काय करतात, ग्राउंडचं पूर्ण नॉलेज नसल्यामुळे किंवा प्रॉपर डाएट फॉलो करत नसल्यामुळे आणि प्रॉपर चांगले शूज प्रॅक्टिसला वापरत नसल्यामुळे त्यांना इंजुरी होते. इंजुरीमध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे सीन पेन वगैरे होणं, पाय दुखणं, गुडघे दुखणं, या अनेक प्रकारच्या इंजुरी मुलांना होऊन जातात. तर इंजुरीपासून स्वतःला वाचवायचं आहे, स्वतःचा शरीर सांभाळायचं आहे, कुठल्याही चुकीच्या पद्धतीने कामं करायचे नाही आहेत. ग्राउंड सुरू करण्याच्या अगोदर वॉर्मअप केलं पाहिजे, ग्राउंड संपल्यानंतर प्रॉपर स्ट्रेचिंग केली पाहिजे. या गोष्टींची नक्कीच काळजी घ्या, स्वतःला इंजुरीपासून वाचवा, तरच तुम्ही ग्राउंड चांगल्या पद्धतीने देऊ शकतात. तिसरी चूक, कोणाच्याही भानगडीत पडू नका. कोणाच्याही भानगडीत पडू नका याचा अर्थ काय होतो मित्रांनो, एक व्यक्ती तुम्हाला वेगळं सजेशन देणार, दुसरा वेगळं सजेशन देणार किंवा इतर कामामध्ये तुम्ही भरकटले जाणार. उदाहरणार्थ मित्राच्या काही कामामध्ये जाणं, मैत्रिणीच्या कामामध्ये जाणं, नको त्या भानगडी पाठीमागे लावून घेणं. तर मला काय सांगायचं, तुम्ही या गोष्टी समजून घ्या, तुम्ही समजूतदार आहात, तुम्ही समजू शकता. नको त्या भानगडीत पडू नका आणि आपला टाइम वेस्ट करू नका. तुमचा फोकस भरतीवरती असू द्या. चौथी चूक म्हणजे आपला जो फोकस आहे तो फोकस फक्त आणि फक्त अभ्यास आणि प्रॅक्टिस या दोनच गोष्टीमध्ये असल्या पाहिजे, बाकीच्या कोणत्याच गोष्टीमध्ये तुमचं नसलं पाहिजे. एंटरटेनमेंट करणं किंवा टाइमपास करणं, अख्खा आयुष्य तुम्हाला टाइमपास करण्यासाठी आहे, अख्खा आयुष्य तुम्हाला एंटरटेनमेंट करण्यासाठी आहे. एकदा अंगावरती खाकी वर्दी आली की तुम्ही फक्त तुमची लाईफ ड्युटी करायची, एंटरटेनमेंट करायचं, एन्जॉय करायचं, एवढंच राहणार आहे. तर या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला मिळवायची असेल तर आता तुमचा फोकस फक्त प्रॅक्टिस आणि अभ्यासावरतीच असला पाहिजे, या गोष्टीची लक्ष द्या. त्याच्यानंतर पाचवा महत्वाचा पॉइंट आहे, पाणी पिताना स्वच्छ पाणी पिण्याचा प्रयत्न करा, कारण अनेक आजार हे पाण्यामधून होत असतात आणि पाणी जर तुम्ही दूषित प्याला तर तुम्ही आजारी पडणार, आजारी पडला तर तुमचा टाइम वेस्ट होणार, तुमचे दिवस जाणार, तुमची बॉडीला विकनेस येणार आणि तुमचं ग्राउंडवरती फोकस राहणार नाही, अभ्यासवरती फोकस राहणार नाही. त्यामुळे पाणी स्वच्छ असला पाहिजे, सकस आहार घ्यायला पाहिजे, बाहेरचं जेवायचं टाळायचं आहे, चायनीज फूड वगैरे फास्ट फूड पूर्णपणे अवॉइड करायचं आहे, सकस आहार घ्यायचा आहे, म्हणजे प्रॉपर डाएटच्या प्लॅनिंगनेच तुम्हाला मैदानामध्ये उतरायचं आहे, प्रॉपर डाएट तुम्हाला फॉलो करायचंच आहे, योग्य आणि पुरेशीर जेवण करायचं आहे, प्रॉपर मसालेदार खाना, तेलकट खाना या गोष्टीपासून टाळायचं आहे, सकस आहार ठेवा, पाणी स्वच्छ प्या आणि ग्राउंड करत असल्यामुळे तुम्हाला शरीराला कमीत कमी 5 ते 6 ते 7 लिटर पाण्याची आवश्यकता असते. जास्तीत जास्त पाणी पित राहा, जेणेकरून तुमचा हाडामध्ये पॉवर राहील आणि हाड ठिसूळ होणार नाहीत, गुडघे दुखण्याचं टाळणार. ठीक आहे. तर सहावा पॉइंट आहे, टेन्शन घेऊन कोणतीही गोष्ट करू नका. आता मुलं काय करतात, अरे माझा गोळा जात नाही, घे टेन्शन, माझी प्रॅक्टिस होत नाही, घे टेन्शन, सकाळी लेट उठला, घे टेन्शन, अभ्यास होत नाही, घे टेन्शन. तर टेन्शन घेऊन कुठलीही गोष्ट करू नका. काही विद्यार्थी असे देखील आहेत, आता हे करू का, ते करू का, ते करू का, काय करू ते समजत नाही, सुरुवात कुठूनच होत नाही, म्हणजे एकदम टेन्शन येऊन जातो, अरे आता एवढे दिवस कमी आहेत, एवढ्या कमी दिवसामध्ये कसं करू. बघा, टेन्शन घेऊन कुठलीही गोष्ट करू नका, जबरदस्तीने अभ्यास करू नका, जबरदस्तीने प्रॅक्टिस करू नका. जबरदस्तीने अभ्यास करणं म्हणजे काय, झोप येते तरी मी वाचतोय, डुलक्या मारतोय तरी मी वाचतोय, तुमचं काहीच लक्षात राहत नाही, वेस्ट ऑफ टायमिंग आहे. त्यामुळे काय करा, लईच तुम्हाला झोप यायला लागली, 15 मिनिटं, 20 मिनिटं, 1 तास झोपून घ्या, उठा, फ्रेश व्हा, परत अभ्यासाला लागा. तर ही पद्धत तुम्ही यूज करू शकता. त्यांच्यानंतर लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःसाठी प्रयत्न करत आहात. आता सातवा मुद्दा काय सांगतोय ते लक्षात ठेवा. प्रत्येकाला असं वाटतं की माझे आई वडील माझ्यासाठी खूप प्रयत्न करतायत, माझा भाऊ माझ्यासाठी प्रयत्न करतोय, माझे मित्र माझ्यासाठी प्रयत्न करतायत, पण या सर्वांमध्ये तुम्ही स्वतःसाठी प्रयत्न करायचा आहे. लक्षात ठेवा, जर आयुष्य तुमचं आहे, निर्णय तुमचा आहे, तुम्हाला तुमचं आयुष्य घडवायचं आहे आणि तुम्हाला तुमचं आयुष्य चांगलं घडवायचं असेल तर तुम्हाला स्वतःहून प्रयत्नशील राहायला पाहिजे. बघा मित्रांनो, शिक्षक असेल, आईवडील असेल, एखादा झोपलेला असेल तर त्याला जागा करू शकतात, पण जर एखादा व्यक्ती झोपेचा नाटक करत असेल तर त्याला कोणीच काही करू शकत नाही, जगातला कुठलाही व्यक्ती त्याला बदलू शकत नाही. म्हणून झोपेचा नाटक करू नका, जागे व्हा आणि प्रयत्नशील राहा. रोजचा टाइम टेबल ठरवा, त्या टाइम टेबल मध्ये तुमचं काम हे झालंच पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा.
ठीक आहे, तर बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्य जर तुम्हाला राजेसारखे जगायचे असेल, राजासारखं जर आयुष्य जगायचं असेल ना, तर आत्ता तुम्हाला प्रचंड मेहनत करावी लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही. तुमचं पुढचं आयुष्य तुम्हाला चांगलं बनवायचं असेल तर आता तुम्हाला प्रयत्नशील राहायलाच पाहिजे, प्रचंड मेहनत तुम्हाला आता घ्यायलाच पाहिजे, कारण फक्त तुमच्या हातामध्ये 3च महिने शिल्लक राहिलेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर 9वी गोष्ट आहे, आपल्या स्वतःच्या चुका शोधा. मुलं काय करतात, कधीच स्वतःच्या चुका शोधत नाही आणि त्यामुळे त्यांचा परिणाम ग्राउंडवरती होतो, त्यांचा परिणाम लेखी परीक्षेमध्ये होतो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःच्या चुका शोधा आणि ती दुरुस्त करा. एक चूक प्रत्येकाकडून होते, पण तीच चूक पुन्हा पुन्हा होता कामा नये, या गोष्टीवरती फोकस करा. स्वतःच्या चुका शोधा, स्वतःच्या चुका दुरुस्त करा आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचं काम करा. बघा तुम्हाला खूप मजा येईल प्रॅक्टिस करण्यामध्ये पण आणि अभ्यास करण्यामध्ये पण. त्यामुळे दुसऱ्यांवरती खापर फोडण्याचं बंद करायचंय, स्वतःचा चूक शोधायचंय आणि स्वतः दुरुस्त करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा गुरु जर कोणी असेल तर तुम्ही स्वतः आहात. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा जर गुरु कोणी असेल तर तुम्ही स्वतः आहात. स्वतः जवळ एवढं नॉलेज आहे, फक्त त्या नॉलेजचा वापर योग्य पद्धतीने करा, नक्कीच यावर्षी अंगामध्ये खाकी वर्दी तुम्ही मिळवणार. मित्रांनो, आणि एक गोष्ट आवर्जून मी सांगेल, दररोज तुम्हाला एक काम करायचं आहे, ते काम म्हणजे पूर्ण दिवसाचा सकाळी उठल्याबरोबर अख्ख्या 24 तासाचा शेड्यूल बनवणं आणि त्या शेड्यूल प्रमाणे स्वतः त्याच्या शेड्यूल प्रमाणे जाणं. ही गोष्ट लक्षात ठेवा, स्वतः शेड्यूल बनवणं, त्या शेड्यूलवरती तुम्ही स्वतः चालणं हा सर्वात महत्त्वाचा काम आहे. आणि डेली 1 किंवा 2 प्रश्नपत्रिका सोडवणं, त्याच्यातल्या चुका शोधणं, आपण कशामध्ये कमी पडतोय या गोष्टींचा ऑब्झर्वेशन करणं आणि त्याच्यावरती 8 दिवस काम करणं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे असतील ते देखील मला सजेस्ट करा, जेणेकरून ते टॉपिकवरती मी व्हिडिओ घेऊन येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.